नमस्कार मित्रांनो, पुणेकर यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर नदीपात्रात आलतो कारण पाणी वाढलंय खूप प्रमाणाच्या बाहेर. हे बघू शकता, का कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेच आहे पाणी किती वाढलंय. आणि आज बघा, आज बघा पाणी किती आहे. <coughs> बघा या कटाड्याला टेकतोय पाणी आणि सात वाजता अजून पाणी सोडणार आहे. काल तर ह्या रस्त्याला फिरत होतो आम्ही आणि आज बघा रस्ताच गायब झालाय, पूर्ण पूर्ण रस्ता गायब. आणि मांडवातून ढोल वगैरे शिफ्टिंग चालू आहे सगळी, कारण पाणी अजून खूप सोडणार आहे, त्यामुळं ढोल वगैरे शिफ्ट करतोय. मागच्या वर्षी जो लॉस झालाय तो ह्या वर्षी ना व्हावा म्हणून आम्ही पहिलेच सावध झालेला आहे, त्यामुळं सगळे ढोल बाहेर घेतोय आम्ही. तुम्हाला दाखवतो, चला. हे बघा, हा सगळा पसारा काढला इकडं. आणि तो ह्यो ब्रो आमचा आणि आमचे अध्यक्ष यांचा तर आज बर्थडे. आणि इथं बघा काय करते ते. अख्खी कोटी रिकामी करणार आहे आम्ही आज, अख्खी कोटी पूर्ण. अर्धी निम्मी झालेली आहे, अर्धी बाकी आहे अजून.
व्लॉगिंग कर.
आणि पलीकडं वैष्णव आहे,
हा आलाय एम I T college वरनं.
इकडं वैष्णव आहे आणि इकडं रुद्र आहे.
हा आलाय एम I T college वरनं.
हा भाऊ M I T कॉलेजमधनं आलाय. काल तर मित्रांनो आम्ही ह्या रोडला फिरत होतो, पळत होतो, आणि आज बघा हे बघा पाणी कसं आहे. नाद करते काय, यावंच लागतंय, बरोबर आहे का नाही? पुढं दाखवतो, पूर्ण मांडव रिकामे आहेत, सगळ्यांचे पथकं रिकामे झालेले आहेत. चला दाखवतो कुठपर्यंत चालत जाऊ शकतो तिथवर जाऊया आपण. चला बघा पूर्णपणे मांडव रिकामे आहेत आणि पाणी बघा. आणि हा मित्रांनो तुम्हाला एक मंदिर दाखवलं होतं मी पलीकडच्या साईडला, ते बी दाखवतो चला आज. ते मंदिर बघा तुम्ही. होय, हा पण मांडव पूर्ण रिकामा आहे. पुढं जाण्यासाठी पुढं जाण्यासाठी वाट नाहीये, नाही तर दाखवली असते मी तुम्हाला. बघा इकडं बंद आहे रस्ता हा. आणि ते बाकीचे पथकं काय सेफ जागेत म्हणून ते वादन करते ते अजून पण, पण आपल्याला सेफ जागा नाही ना. हा आमचा मांडव आहे. थोड्या उशिराने मांडवाच्या आत पण पाणी येऊ शकतंय, कारण पाणी खूप सोडणार आहे. हे भावदिल गार्डन गार्डन आहे का?
एक नंबर.
हा
ऐसी फीलिंग है ना, कुछ बोलने का नको.
समुद्र आहे भाई इधर, समुद्र पुरा.
ओ मासा आला, मासा वरती.
मासा. मित्रांनो मासे पकडायचं असेल तर या आत्ताच नदी पात्राला, भरपूर मासे भेटतील.
बघायचं का? बघा परत परत दाखव रे तिथं.
बघा मासा दिसला का?
बघा वरती आला,
अच्छा लगा मेरा मजाक?
वरती आला.
मांडव रिकामा होत आलाय आता, दाखवतो ते पण. हे बघा, मोजून एक सात आठ ढोल राहिलेत, ते पण पिंप आहेत आणि थोडेफार रश्या पण आहेत. दिसत असेल तुम्हाला. लाईट नाहीये मा पहिली गोष्ट कोटीत, त्यामुळे तुम्हाला थोडासा दिसणार नाही.
आमचा सस्ता बाहुबली.
स्वस्ता बाहुबली. माकडा नाही का? माकडा नाही का रे? तुम्हाला पाहिजे का स्वस्तामध्ये बाहुबली? बघा आज काय कार्यक्रम होता आपला?
आज आपल्या पथकाचा दहावा वर्धापन दिन होता, पण हे नदीला पूर आल्यामुळे आपल्याला तो कार्यक्रम रद्द करण्यात आला आहे. सदर कार्यक्रम आज शनिवारी किंवा रविवारी करण्यात येईल, त्याबद्दल क्षमस्व. भेटूया.
कळलं मित्रांनो, त्यामुळं तर रद्द केलंय हे पूर आल्यामुळं, बाकी काही विषय नाही, बस एवढंच.
त्याला धारलं.
आणि आता पत्र लावतो प्रतीक भाऊ, बंद करतो आणि पलीकडे जाऊन ढोल झाकायला घेतो आणि ढोलापाशी बसू थोड्या वेळ, त्यानंतर मग आठ नऊ वाजता जाऊ घरी. आणि ग्रुपला पण मेसेज टाकलेला आहे पोरांना येऊ नका म्हणून, नदीला पूर आलाय, कुठलीच पोरं येणार नाही, फक्त आम्ही सात आठ जण आलोय बस, बाकी कोणच नाहीये. मित्रांनो काल आम्ही ना का चिखल झाला होता म्हणून आम्ही प्लावड आणून टाकला होता ना तिथं. बघा इथं वाहून आलेत दोन्ही पण, दिसतंय का? हे बघा इथं वाहून आलेत. पूर्ण मेहनत पाण्यात गेली आमची पूर्ण. आता चाललोय मी बाहेर. बोल ना भाऊ.
पोस्ट कर रे. अध्यक्षाचा बर्थडे आज, काय नियोजन? केक का आणायचं का नाही?
आणू की केक?
चल कधी आणायचं?
हे का अध्यक्षांचा बर्थडे
बर्थडे बॉय कसे फिरतात ते बघा.
बघा ना. आणि इकडं पाणीच नाही बघा, इकडं पाणी आहे आणि इथं पाणीच नाही. आणि आम्ही बिन लाजिकच फिरतोय. कसं आहे ब्रँड आहे ना फिर.
आपल्या को कोई कुछ बोल सकता है क्या? Brand is brand.
आणि इकडं चालली प्रॅक्टिस. माझा आवाज येणार नाही, पुढं रस्ता बंद आहे, लोक जमलेले आहेत.
आले आले आले, पाणी सोडले ना स्टॅमिना हाताला पायाला सगळं.
आता वर्तक बागेत ढोल ठेवला आहे आम्ही आणि आजची रात्र इथंच ढोल ठेवणार आहे. आता जिथं ढोल ठेवलंय तिथंच चाललोय.
जंगल में मंगल.
आणि हा वर्तक बाग आहे पूर्ण. लाईट नाही मित्रांनो, तुम्हाला दिसणार नाही.
गार्डन बंद झाले सध्याला.
हा, आणि गार्डन पण बंद झालंय, पण आम्ही आतमध्ये आहे.
बागेत तुम्हाला हरियाली बघायची असेल तर सकाळी येऊ शकता किंवा संध्याकाळी.
पुढचं काहीच दिसणार रे मला तर. हे दोघं बघा
शेमडे.
झोका खेळते ते, झोका.
तुला.
आठवण आली रे, थांबल्या थांबल्या.
हा
लहानपणीची आठवण आली थांबल्या.
हा होय. आणि मित्रांनो, वैष्णव सोमवारचाच येतो फक्त प्रॅक्टिसला आणि आज आला आणि त्याला वाजवायलाच नाही मिळाले. किती नशीब घाण असेल याचं. छी. काय म्हणतो? चला, जिथं ढोल ठेवलं तिथं जाऊया आता. काय आता लाईट नाही करणार काय, आपल्याकडे पर्याय नाही दुसरा मित्रांनो. जाऊया. हा काय झोके, हा वर्तक भाग आता दिसल तुम्हाला थोडं थोडं.
साईडने विटा ठेवा, म्हणजे पाणी जाणार नाही आतमध्ये.
आपण आपल्या भाऊच्या घरी आलोय. हा आपला भाऊ आहे आणि हा माशाचा फिश टँक आहे आणि हे आपले ताशे आहेत. आणि मी इथं बसलो आणि इकडे टीव्ही चालू आहे.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा चालू करायचे आहेत का?
करा की वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बघा ना, तर राज ठाकरे यायचा इंग्लिशमध्ये बोलला.
भाऊचा अशा पद्धतीने केक कटिंग झालेला आहे. आता भाऊला आम्ही केक चारवतो.
अरे प्रतीक चिक्कू विचार आपल्याला. ए अरे फोटो काढ की ब्लॉगिंग नंतर.
हे फोटो काढ. लॉगिंग.
तू तिकडे एकदा चाललाय, इकडे एकदा चालला, तुझं चाललंय काय?
काय केलं काय?
अरे ते कसलं दिसतंय?
बर्थडे वगैरे साजरे झालेला आहे आता पूर्ण. हे बघा, केक बी खायला लागलेत. आता ब्लॉग कर ब्लॉग एंड करण्याची वेळ आलेली आहे.
बॅकग्राऊंड बिकग्राऊंड काहीच बघत नाही असं.
ए बघा ना इकडं राव, मी ब्लॉग घेतोय. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर
अरे भाई बस का. लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
लाईक करा, लाईक ठोको करा.
आणि भेटूया उद्याच्या ब्लॉग मध्ये.